नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. खेड तालुक्यातील परसूल गावात भीषण पाणी टंचाई जाणवत असून गावातील एकाच खोल विहिरीला पिण्यायोग्य पाणी आहे. हे पाणी जून शेवटपर्यंत पुरावं म्हणून ग्रामपंचायतीने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक कुटुंबाला दररोज केवळ दोन हंडे पाणी वापरण्याचा नियम ग्रामपंचायतीनं केला आहे. उन्हाळा सुरू होताच पाणी टंचाईचा सामना अनेक गावांना करावा लागतो. ग्रामीण भागात परिस्थिती बिकट होत चालली आहे. उन्हाळ्यात गावाला पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी गाव पातळीवर प्रशासन प्रयत्नशील आहे. मात्र अशातच आता परसूल ग्रामपंचायतीने काढलेल्या अजब नियमामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. विहिरीतून दोन हंडा पाण्यापेक्षा एकही हंडा अधिक घेतला तर शंभर रुपये दंड आकारण्यात येणार असल्याचा नियम ग्रामपंचायतीनं लावला आहे. या गावात कायमच पाणी टंचाई असते, त्यामुळे पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते. गावकऱ्यांनी गावातील प्रत्येक कुटुंबियांसाठी फक्त दोन हंडे पाणी देण्याचा नियम बनवलाय. मात्र ग्रामपंचायतीकडून अद्याप दंड घेण्यात आलेला नसून सर्वांनी पाणी जपून वापरावं व सर्वांना वचक बसावा म्हणून हा नियम केल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय.
गावामध्ये खरं तर अ, दोन हंड्यानंतर तिसऱ्या हंड्याला शंभर रुपये दंड असा कुठेतरी आकारला जातोय, असा काहीतरी नियम तुम्ही केलाय. काय नक्की नियमावली आहे आणि काय वास्तव आहे?
हे सगळं दादांत चुकीचं आहे. आम्ही काय केलं आहे, आमच्या पाण्याचं व्यवस्थित नियोजन व्हावा आणि सगळ्यांना व्यवस्थित शुद्ध पाणी मिळावा याच्यासाठी आम्ही ग्रामस्थांनी एक निर्णय घेतला की सगळ्यांना दोन दोन हंडे पाणी भेटावं. वयोवृद्ध माणसं आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना ते पाणी भेटलं पाहिजे, हा निर्णय येतो. दंड हा निर चुकीचा विषय मांडला गेलेला आहे त्या ठिकाणी.
पण अ, काय म्हणजे द- दोन हंडेच का तुम्ही देताय? आणि
आमच्याकडं कसं आहे साहेब की पाऊस भरपूर पडतोय, परंतु पाणी या ठिकाणी राहत नाही. आम्ही उंचावरती आहे आणि पाणी सगळं खाली निघून जाते आणि खाली निघून गेल्यामुळं काय झालं की आमच्याकडं आम्ही भरपूर जणांनी विहिरी खोदल्यात, परंतु बहुतेक जणांना पाणीच लागलं नाही. आणि मग ही आमची गावची विहीर आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे. ह्या पाण्याचं पूर्ण आमच्या गावाला जूनपर्यंत कंप्लीट नियोजन झालं पाहिजे. ह्या नियोजनासाठी आम्ही केलेली ही तरतूद आहे आणि ह्या तरतुदीचा सगळ्या गावांनी आदर्श घ्यावा अशी आमची परसूल ग्रामस्थांची विनंती आहे सगळ्यांना.
तुम्ही तरतूद अशी केली की दोन हंडे न्यावा, मात्र इतर वेळेस दोन हंडे नेण्यासाठी काय पहारा दिला जातो का, काय लक्ष ठेवलं जातं काय?
अजिबात नाही. आमच्या गावातली लोक एवढी चांगली आहेत की आम्हाला इथं पारा देण्याची गरज नाही किंवा काही नाही. सकाळी सात वाजल्याच्या नंतर ऑटोमॅटिक सगळी लोक वरून खाली येतात, पाणी घेऊन वरती जातात आणि सगळी एकोप्याने व्यवस्थित जातात, व्यवस्थित येतात. याच्यासाठी आम्हाला पहारा पहारा वगैरे काय हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे ही.
तुमच्या गावामध्ये एक निर्णय केला गेला आहे की दोन हंडे फक्त एका कुटुंबाला आणि दोन हंड्याच्या वर जर कोणी पाणी नेलं तर शंभर रुपये दंड. नक्की काय प्रकरण?
नाही, दंड वगैरे नाही, काही पद्धत नाही आमच्याकडे. आम्ही दंड कधीच करत नाही ग्रामस्थ. फक्त एक कसं एक थोडक्यात म्हणजे वचक बसावी समाजामध्ये, थोडक्यात वचक बसावी आणि एकजुटीने सगळ्यांनी यायला पाहिजे. कारण काय होतं, हे जर हा जर विषय जर नाही जर घेतला तरी पाणी पुरणार नाही ना, हे पाणी पुरणार नाही. आणि मग पाणी पुरणार नाही आणि काय होतं, या गावामधली जे मुलं आहेत ही बाहेर मुंबई या ठिकाणी नोकरीसाठी गेली आहेत, कामानिमित्ताने गेले आहेत, चाकरीसाठी गेलेली आहेत. इथे त्यांचे आई वडील असतात, वयोवृद्ध माणसं आहेत ती. आणि हा विचार जर आम्ही जर नाही जर घेतला तर मग काय करायचं शेवटी? काय त्याला पर्याय नाही ना दुसरा काही.
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. खेड तालुक्यातील परसूल गावात भीषण पाणी टंचाई जाणवत असून गावातील एकाच खोल विहिरीला पिण्यायोग्य पाणी आहे. हे पाणी जून शेवटपर्यंत पुरावं म्हणून ग्रामपंचायतीने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक कुटुंबाला दररोज केवळ दोन हंडे पाणी वापरण्याचा नियम ग्रामपंचायतीने केला आहे. उन्हाळा सुरू होताच पाणी टंचाईचा सामना अनेक गावांना करावा लागतो. ग्रामीण भागात परिस्थिती बिकट होत चालली आहे. उन्हाळ्यात गावाला पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी गाव पातळीवर प्रशासन प्रयत्नशील आहे. मात्र अशातच आता परसूल ग्रामपंचायतीने काढलेल्या अजब नियमामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. विहिरीतून दोन हंडा पाण्यापेक्षा एकही हंडा अधिक घेतला तर शंभर रुपये दंड आकारण्यात येणार असल्याचा नियम ग्रामपंचायतीने लावला आहे. या गावात कायमच पाणी टंचाई असते, त्यामुळे पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते.
गावकऱ्यांनी गावातील प्रत्येक कुटुंबियांसाठी फक्त दोन हंडे पाणी देण्याचा नियम बनवलाय. मात्र ग्रामपंचायतीकडून अद्याप दंड घेण्यात आलेला नसून सर्वांनी पाणी जपून वापरावं व सर्वांना वचक बसावा म्हणून हा नियम केल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय.
गावामध्ये खरं तर अ, दोन हंड्यानंतर तिसऱ्या हंड्याला शंभर रुपये दंड असा कुठेतरी आकारला जातोय, असा काहीतरी नियम तुम्ही केला आहे. काय नक्की नियमावली आहे आणि काय वास्तव आहे?
हे सगळं दादांत चुकीचं आहे. आम्ही काय केलं आहे, आमच्या पाण्याचं व्यवस्थित नियोजन व्हावा आणि सगळ्यांना व्यवस्थित शुद्ध पाणी मिळावा याच्यासाठी आम्ही ग्रामस्थांनी एक निर्णय घेतला की सगळ्यांना दोन दोन हंडे पाणी भेटावं. वयोवृद्ध माणसं आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना ते पाणी भेटलं पाहिजे, हा निर्णय येतो. दंड हा निर चुकीचा विषय मांडला गेलेला आहे त्या ठिकाणी.
पण अ, काय म्हणजे द दोन हंडेच का तुम्ही देताय आणि
आमच्याकडं कसं आहे साहेब की पाऊस भरपूर पडतोय, परंतु पाणी या ठिकाणी राहत नाही. आम्ही उंचावरती आणि पाणी सगळं खाली निघून जाते आणि खाली निघून गेल्यामुळं काय झालं की आमच्याकडं आम्ही भरपूर जणांनी विहिरी खोदल्यात, परंतु बहुतेक जणांना पाणीच लागलं नाही. आणि मग ही आमची गावची विहीर आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे. ह्या पाण्याचं पूर्ण आमच्या गावाला जूनपर्यंत कंप्लीट नियोजन झालं पाहिजे. ह्या नियोजनासाठी आम्ही केलेली ही तरतूद आहे आणि ह्या तरतुदीचा सगळ्या गावांनी आदर्श गाव अशी आमची परसूल ग्रामस्थांची विनंती आहे सगळ्यांना.
तुम्ही तरतूद अशी केली की दोन हंडे न्यावा, मात्र इतर वेळेस दोन हंडे नेण्यासाठी काय पहारा दिला जातो का, काय लक्ष ठेवलं जातं काय?
अजिबात नाही. आमच्या गावातली लोक एवढी चांगली आहेत की आम्हाला इथं पारा देण्याची गरज नाही किंवा काही नाही. सकाळी सात वाजल्याच्या नंतर ऑटोमॅटिक सगळी लोक वरून खाली येतात, पाणी घेऊन वरती जातात आणि सगळी एकोप्याने व्यवस्थित जातात, व्यवस्थित येतात. याच्यासाठी आम्हाला पहारा पहारा वगैरे काही हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे ही.
तुमच्या गावामध्ये एक निर्णय केला गेला आहे की दोन हंडे फक्त एका कुटुंबाला आणि दोन हंड्याच्या वर जर कोणी पाणी नेलं तर शंभर रुपये दंड. नक्की काय प्रकरण आहे?
नाही, दंड वगैरे नाही, काही पद्धत नाही आमच्याकडे. आम्ही दंड कधीच करत नाही ग्रामस्थ. फक्त एक कसं एक थोडक्यात म्हणजे वचक बसावी समाजामध्ये, थोडक्यात वचक बसावी आणि एकजुटीने सगळ्यांनी यायला पाहिजे. कारण काय होतं, हे जर हा जर विषय जर नाही जर घेतला तरी पाणी पुरणार नाही ना, हे पाणी पुरणार नाही. आणि मग पाणी पुरणार नाही आणि काय होतं, या गावामधले जे मुलं आहेत ही बाहेर मुंबई या ठिकाणी नोकरीसाठी गेली आहेत, कामानिमित्ताने गेले, चाकरीसाठी गेलेली आहेत. इथे त्यांचे आई वडील असतात, वयोवृद्ध माणसं आहेत ती. आणि हा विचार जर आम्ही जर नाही जर घेतला तर मग काय करायचं शेवटी? काय त्याला पर्याय नाही ना दुसरा काही.